नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूरचे मित्रांनो माळशिरसच्या आदत हिंदकेसरी मैदानात गटालाच हार झाली. त्यामुळे मित्रांनो सर्व बकासूर फॅन्स दुःखी झालेत, कारण मित्रांनो लागोपाठ दोन हिंदकेसरी मैदानात आपल्या बकासूरची हार झाली. तर मित्रांनो आपला बकासूर लवकरच आपल्याला कमबॅक करताना दिसेल. तर मित्रांनो आपण आज व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर आता नक्की कोणत्या मैदानात पाहणार आहे आणि मित्रांनो त्याचा पायरा कोणत्या नदीबरोबर असणार आहे त्याचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो काल आपल्या बकासूरचा पायरा होता या माळशिरस आझाद हिंद केसरी मैदानात दैवत गोवेकर यांच्या रोमनबरोबर. मित्रांनो अतिशय सुंदररित्या या गाडीला स्पीड लागला आणि मित्रांनो रोमन पण अतिशय सुंदर आपल्या बकासूरबरोबर पळत होता. पण मित्रांनो काही कारणास्तव तास पलटी झाल्यामुळे आपला बकासूरची काल या मैदानात गटालाच हार झाली. तर मित्रांनो आता आपला बकासूर पुढच्या नक्की कोणत्या मैदानात पळणार आहे ते पाहूया. तर मित्रांनो वीस जुलैला भव्य दिव्य शिवमल्हार केसरीचं एक आदात एक बैलचं जंगी मैदान पार पडत आहे. आणि मित्रांनो या मैदानाचे ठिकाण खळद बस स्टॉप मागे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. तर मित्रांनो या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर मित्रांनो आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो या मैदानात आपल्या बकासूरचा पैरा मित्रांनो नव्वद टक्के तरी असू शकतो मित्रांनो माळशिरस हिंदकेसरी मैदानात पळालेला मित्रांनो रोमन बरोबर, म्हणजेच मित्रांनो दैवत गोवेकर यांच्या रोमन बरोबर. मित्रांनो त्याच नंदीबरोबर आपला बकासूर मित्रांनो आपल्याला शंभर टक्के या मैदानात पळताना दिसेल. तर मित्रांनो या मैदानात प्रथम क्रमांकाला एक लाख अकरा हजार, द्वितीय क्रमांकाला एकाहत्तर हजार, तृतीय क्रमांकाला एकावन्न हजार, चतुर्थ क्रमांकाला मित्रांनो एकतीस हजार, पाचव्या क्रमांकाला एकवीस हजार, सहाव्या क्रमांकाला अकरा हजार आणि सातव्या क्रमांकाला दहा हजार असं बक्षीस आहे. मित्रांनो या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर मित्रांनो आपल्याला कमबॅक करताना दिसेल. आणि नक्कीच मित्रांनो या मैदानात आपल्याला प्रथम क्रमांक बकासूर करेल हीच आपण सेवागिरी महाराजांनी प्रार्थना करूया.